तर पैशाच्या नियोजनाची आपल्याला सुरुवात करायची, आपलं फायनान्शियल प्लॅनिंग आपल्याला प्रॉपर करायचं आहे. यातली सगळ्यात पहिली स्टेप, एक सायमन सिनेक नावाचे ऑथर आहेत, त्यांचं एक खूप फेमस पुस्तक आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी वाचलं असेल, याबद्दल ऐकलं असेल, स्टार्ट विथ व्हाय नावाचं. म्हणजेच कोणतीही गोष्ट करण्याआधी ही का करायची हे फार महत्त्वाचं आहे. आणि आपण इन डेप्थ डिस्कससुद्धा केलं आपल्या इंट्रोमध्ये की पैशाचं नियोजन महत्त्वाचं का आहे, पण तरीसुद्धा अजून एक एक्झाम्पल देऊन मी तुमच्यासमोर ते व्यवस्थितपणानं समजावू इच्छितो. तुम्ही सुशील कुमार हे नाव ऐकलं नसेल तर तुम्ही गुगल करून बघा. हा एक असा माणूस आहे ज्याने कौन बनेगा करोडपतीमध्ये कदाचित 2011-12मध्ये 5 करोड रुपये जिंकले होते कौन बनेगा करोडपतीमध्ये KBCमध्ये. आणि अल्टिमेटली he lost everything आणि he went bankrupt, म्हणजेच त्याची नेटवर्थ 0 रुपये झाली किंवा त्याच्याहीपेक्षा खाली आली. तर हे कशामुळे झालं? तर पैशाच्या नियोजनाच्या अभावामुळे झालं. ज्या माणसाला सरसर 5 कोटी मिळालेत, समजा टॅक्स डिडक्ट करून 3.5 किंवा 3.20 कोटी तरी मिळालेत, तर कदाचित एखादा माणूस पूर्ण आपलं आयुष्य जगू शकतो इतक्या फंड्समध्ये आणि त्या फंड्समधून अजून फंड्स जनरेट करून. पण या माणसाचं काय झालं पुढे की he went bankrupt, 3.5 कोटीचे 0 रुपये झाले. तेच जर त्या माणसाला पैशाचं नियोजन व्यवस्थित माहीत असतं तर ह्या 3.5 कोटी रुपयांमधून अजून पैसे जनरेट कसे करायचे आणि त्यामधून आपला खर्च पूर्ण करून टाईम आणि फायनान्शियल फ्रीडम कसं मिळवायचं हे इझिली कळालं असतं. त्यामुळं personal finance हे स्किल फार महत्त्वाचं आहे. स्टार्ट विथ व्हाय नंतर आपण जाणार आहोत स्टार्ट विथ how. तर आपण एखाद्या एक्झामची जेव्हा तयारी करत असतो तेव्हा आपला अल्टिमेट उद्देश असाच असतो की 100पैकी 100 मार्क मिळवायचे आहेत, असंच प्रत्येक स्टुडंटला वाटत असतं. पण म्हणून आपण इमिजिएटली 100पैकी 100 मार्क मिळतील या उद्देशाने आपली तयारी सुरू करतो का? नाही. सगळ्यात आधी आपण आपले पासिंग मार्क्स मिळवण्याची तयारी करतो की आपल्याला 35-40 मार्क तरी मिळावेत, जे काही पासिंग पर्सेंटेज आहे 50% असेल काही केसेसमध्ये, ते आधी आपल्याला मिळावं आणि त्यानंतर आपण डिस्टिंक्शनचे किंवा आउट ऑफ आउट मार्क्स मिळवण्याची तयारी करू. सो यामध्ये जे पासिंग मार्क्स आहेत फायनान्शियल प्लॅनिंगचे किंवा पैशाचे नियोजनाचे, ते पासिंग मार्क म्हणजे इमर्जन्सी फंड. आणि यासोबत अजून 2 फॅक्टर्स आहेत जे आपण डिस्कस करणार आहे. तर जेव्हा पैशाचं नियोजन आपण सुरू करू तेव्हा सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इमर्जन्सी फंड आपल्याला आपल्याला बिल्ड करायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की इमर्जन्सी फंड कशाला हवा, माझं सगळं बॅकिंग आहे, मी सगळं व्यवस्थित आहे, फायनान्शियली कम्फर्टेबल आहे, मला काही इमर्जन्सी फंडची गरज नाही, असं तुम्हाला वाटू शकतं. तर एक साधं उदाहरण घ्या, तुम्ही एखाद्या ट्रिपवरती चाललाय, टूरवरती चाललाय, 8-10 दिवस तुम्ही बाहेर असणार आहे, तर तेव्हा मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आपण काय करतो, एक जनरल मेडिकलचा किट आपल्यासोबत ठेवतो की ज्यामध्ये बेसिक गोळ्या असतात, जसं की पोटदुखीवरची गोळी असेल, डोकेदुखीवरची गोळी असेल, पित्ताची गोळी असेल, ज्याच्या त्याच्या प्रेफरन्सेसप्रमाणे, किंवा कोणाला वॉमिटिंग कंट्रोल करण्याची गोळी असेल, लूज या रिलेटेड हे किट आपण ठेवतो. बऱ्याच वेळेला मोस्ट ऑफ the केसेसमध्ये 90%पेक्षा जास्त वेळेला यातली कोणतीच गोळी कोणत्याच फॅमिली मेंबरला लागत नाही, पण जस्ट because ते किट आपल्यासोबत आहे म्हणून आपल्याला एक कम्फर्ट असतो की कोणत्याही केसमध्ये आपण कितीही रिमोट रिजनमध्ये असू, कोणत्याही लांबच्या गावाबाहेरच्या रिसॉर्टमध्ये असू, तरीसुद्धा आपल्याकडे बेसिक फर्स्ट एड किट किंवा मेडिकल किट आहे जे आपल्यासाठी वेळेला कामाला येऊ शकतं. तर हेच महत्त्व इमर्जन्सी फंडचंसुद्धा. जेव्हा आपण आपली फायनान्शियल जर्नी एम्बार्क करतो, जेव्हा आपला जॉब सुरू होईल किंवा जेव्हा आपण लग्न करू, आपली फॅमिली सुरू करू, अशा वेळेला हा इमर्जन्सी फंड आपल्याला एक खूप मोठा कम्फर्ट देत असतो. इमर्जन्सी फंड बिल्ड करायचा म्हणजे काय करायचं, तर मुळात आपला महिन्याचा जो काही खर्च आहे हा आपण कॅल्क्युलेट करायचा आहे. तसंही इमर्जन्सी फंड कॅल्क्युलेट करण्याच्या दोन पद्धती आहेत, दोन्हीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जी कम्फर्टेबल आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमचं प्लॅनिंग करू शकता. तर पहिली जी पद्धत आहे त्यामध्ये आपला महिन्याचा खर्च आपण कॅल्क्युलेट करायचा आहे. उदाहरणार्थ माझा महिन्याचा खर्च समजा 50,000 रुपयाच्या आसपास आहे, तर किमान 50,000 रुपये तरी मला खर्च करायचे आहेत इरिस्पेक्टिव्ह ऑफ एनिथिंग एल्स. म्हणजे उद्या जगात काहीही झालं इकडचं तिकडे तरीसुद्धा माझा महिन्याचा 50,000चा खर्च मला चुकलेला नाही आहे. त्यामध्ये कदाचित माझ्या EMIs असतील, माझं किंवा कदाचित घराचं रेंट असेल, गाडीची EMI असेल किंवा what ever it is. तर हे आपल्याला सगळ्यात आधी सिक्युअर करायचे आहेत. आणि इमर्जन्सी फंड म्हणजे असं आहे का की फक्त पुढच्या महिन्याचा खर्च आपल्याला सिक्युअर करून ठेवायचा आहे, तर नाही. इमर्जन्सी फंडमध्ये सुद्धा प्रकार आहेत, त्यामध्ये तुम्ही कमीत कमी 3 महिन्यापासून ते जास्तीत जास्त 24 महिन्यापर्यंतचा इमर्जन्सी फंड क्रिएट करू शकता. मग आता हा इमर्जन्सी फंड नेमका कॅल्क्युलेट कसा करायचा, तर आपलं जे उदाहरण होतं 50,000 रुपयाच्या मंथली खर्चाचं आणि आपल्याला इमर्जन्सी फंड क्रिएट करायचा आहे, तर जनरली कमीत कमी 6 महिन्याचा तरी इमर्जन्सी फंड आपल्याकडे तयार असायला हवा. म्हणजेच आपण काय करू, 50,000 रुपये इंटू 6 मंथ्स म्हणजे ही अमाऊंट येईल कुठेतरी 3 लाख रुपयांच्या आसपास. त्यामुळे अशा केसमध्ये तुमचा इमर्जन्सी फंड झाला 3 लाख रुपयाचा. कोणी म्हणेल की माझा महिन्याचा खर्च फक्त 20,000 रुपये आहे, तर अशा आपल्या मित्रासाठी इमर्जन्सी फंड असेल 20,000 रुपये इंटू 6 महिन्याचा खर्च म्हणजेच जवळजवळ 1,20,000 रुपये. हा झाला तुमचा इमर्जन्सी फंड. दुसरी पद्धत आहे इमर्जन्सी फंड कॅल्क्युलेट करण्याची, ती म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या महिन्याचे मल्टिपल्स या केसमध्ये वापरू शकता. जसं आपण इथे 6 महिन्याचा मल्टिपल वापरले, त्याऐवजी तुम्ही कदाचित 12 महिन्याचा मल्टिपल वापरू शकता. या केसमध्ये तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जी आपली बेसिक अमाऊंट असेल त्याला फक्त 6ने मल्टिप्लाय करण्याऐवजी 12ने मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजे तुमच्याकडे ती इमर्जन्सी फंडची अमाऊंट तयार होईल. तर आता हा इमर्जन्सी फंड काय आपल्याला एका महिन्यामध्ये लगेच तयार करायचा का, तर नाही. तुम्ही समजा नुकतेच जॉबला लागलाय तर तुमच्या सॅलरीमधली ठराविक रक्कम तुम्ही इमर्जन्सी फंडसाठी दर महिन्याला बाजूला काढून ठेवू शकता आणि त्यानंतर over a period of months हे तुम्ही बिल्ड करू शकता. हा कसा बिल्ड करायचा आणि सॅलरीमधलं कोणतं प्रपोर्शन कसं कसं वापरायचं आहे, कोणत्या कोणत्या हेडसाठी, हे सुद्धा आपण येणाऱ्या सेशन्समध्ये डिस्कस करणार आहे. Don't worry about it. तुमच्या मनात बरेचसे प्रश्नसुद्धा असतील, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या सेशनमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. त्यामध्ये नाही मिळाली तर आपल्या लाईव्ह सेशन्समध्ये मिळणार आहेत किंवा तुम्ही वन ऑन वनसुद्धा माझ्याशी कनेक्ट करू शकता. तुमच्या प्रश्नांबद्दल, डाऊट्सबद्दल सगळे प्रश्न तुमचे रिझॉल्व्ह होतील, त्याबद्दल काही काळजी करू नका.
तर हा झाला पहिला प्रकार इमर्जन्सी फंडच्या संदर्भातला. दुसरा प्रकार कोणता आहे, तर तो म्हणजे आपण इथे फक्त महिन्याचा खर्चाच्या बेसिसवरती आपला इमर्जन्सी फंड क्रिएट केला. दुसरा पद्धत अशी आहे की आपण महिन्याचं इन्कमच घेतो बेसमध्ये आणि त्या बेसिसवरती आपला इमर्जन्सी फंड क्रिएट करतो. म्हणजेच काय, समजा माझं महिन्याचं उत्पन्न 1 लाख रुपये आणि मला इमर्जन्सी फंड क्रिएट करायचं आहे 6 महिन्यांसाठी, तर 1 लाख इंटू 6 महिन्याचे 6 म्हणजे 6 लाख रुपये हा माझा इमर्जन्सी फंड झाला. किंवा मला 12 महिन्याचा इमर्जन्सी फंड हवा आहे, कुणाला 24 महिन्याच्या हिशोबाने म्हणजे 2 वर्षाच्या हिशोबाने इमर्जन्सी फंडचं कुशन हवं आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, महिन्याचं उत्पन्न 1 लाख रुपये इंटू 24 महिने म्हणजे 24 लाख रुपये. आता हे जे इमर्जन्सी फंड आहे हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या प्रेफरन्सेसप्रमाणे क्रिएट करू शकता. जसं आपण फर्स्ट एड बॉक्समध्ये आपल्याला ज्या गोळ्या लागतात युजली त्या महत्त्वाच्या गोळ्या ठेवतो आणि इतर काही गोळ्या इग्नोर करू शकतो. त्याच पद्धतीने तुमच्या महिन्याच्या खर्चाच्या बेसिसवरती तुम्हाला इमर्जन्सी फंड ठेवायचं आहे की उत्पन्नाच्या बेसिसवरती ठेवायचं आहे, हा तुमचा निर्णय आहे सर्वस्वी. मी माझं जर पर्सनल प्रेफरन्स सांगितलं तर मी म्हणेन की तुमचं महिन्याचं जे काही उत्पन्न आहे that into 12 months इतका तुमचा इमर्जन्सी फंड असेल तर तुमच्याकडे खूप चांगलं कुशन असतं इन एनी केस ते जे तुमच्याकडे असतं, त्यामुळे तुम्हाला एक खूप चांगला कम्फर्ट मिळतो. काही मोठ्या गोष्टी झाल्या, काही मोठे इव्हेंट झाले छोटे मोठे, किंवा कुठेही अचानकपणाने कुठे फारच कुठेतरी खर्च करावा असं वाटलं, एखाद्या मोठ्या कॉन्सर्टवरती, एखाद्या मोठ्या ट्रिपवरती काही मोठा प्लॅन करावा असं वाटलं, अचानकपणे फारच काहीतरी चैनी करावीशी वाटली, तरीसुद्धा अशा केसमध्ये तुम्हाला इमर्जन्सी फंडमधून पैसे काढायचे नाहीत, पण तरीसुद्धा तुम्ही महिन्याचं जे इन्कम आहे त्याचं कुशन घेऊन हा खर्च करू शकता. कारण तुम्हाला माहिती आहे की इमर्जन्सी फंडमध्ये, इतर इन्व्हेस्टमेंट्समध्ये माझे चांगले पैसे गुंतवलेले आहेत, त्यामुळे ही मी चैनी आत्ता अफोर्ड करू शकतो. हा जो एक मेंटल कम्फर्ट आहे तुमच्याकडे हा राहतो जेव्हा तुमचा एक मोठा इमर्जन्सी फंड बिल्ड झालेला असतो.